नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.
रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघासाठी किरकोळ घटना वगळता शांततेत मतदान पार पडलं. एकूण 64% मतदान झाल्याचा अंदाज आहे. यापैकी सिंधुदुर्गातून एकूण मतदारांच्या 65% मतदान झालं. यात सावंतवाडीत 66.49%, कुडाळमध्ये 65.86% तर कणकवलीत 66.01% मतदान झालं. रत्नागिरीतून एकूण मतदानाच्या सुमारे 60% मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. एकूणच 2019च्या तुलनेत सरासरी 5 ते 7% मतदानात वाढ झाली आहे. 2019मध्ये 61.69% मतदान झालं होतं, पण हा वाढलेला टक्का कोणाचा फायदा करणार याची लोकांना उत्सुकता लागून राहिली आहे. अर्थात याचा फैसला 4 जूनला होणार असून तोपर्यंत त्याची प्रतीक्षा करावी लागणार आहे. एकूणच रत्नागिरी लोकसभा मतदारसंघात शिवसेना आणि भाजप या दोन पक्षांमध्ये काटेकी टक्कर पाहायला मिळाली. भाजपकडून केंद्रीय मंत्री नारायण राणे तर शिवसेना उबाठा गटाचे इंडिया आघाडीचे उमेदवार विद्यमान खासदार विनायक राऊत अशा दोन उमेदवारांमध्ये ही लढत झाली. अत्यंत चुरशीच्या झालेल्या या लढतीत कोण बाजी मारणार? विनायक राऊत आपला गड राखण्यात यशस्वी होतील की पहिल्यांदाच भाजपनं या लोकसभेतून केंद्रीय मंत्री नारायण राणे यांना उमेदवारी देऊन कोकणातलं आपलं अस्तित्व राखण्याचा प्रयत्न केला आहे, त्यामुळे त्यात भाजप यशस्वी ठरेल का हेही या निमित्तानं अधोरेखित होणार आहे. दोन्ही उमेदवारांचं राजकीय भवितव्य मतदान यंत्रात बंद झालं. मतदार कोणाला पसंती देतात, रत्नागिरी लोकसभा मतदारसंघातल्या 5 वर्षासाठी खासदार कोण याची प्रतीक्षा आता 4 जूनपर्यंत करावी लागणार आहे आणि याचा फैसला जनतेनं केला असून मतदान यंत्रामध्ये बंद झालं आहे. Bureau news, Sindhureporterlive, Sindhudurg.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.